अशा पद्धतीने अनेक धान्य एकत्र करून जर तुम्ही multigrain bhakri बनवली तर त्याचे शरीराला अनेक फायदे आहेत. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी किंवा डायबेटिक लोकांसाठी ही खूप उपयोगी आहे. तर आज आपण हीच भाकरी कशी करायची ते पाहणार आहोत. करायला खूप सोपी आहे आणि खायला खूप खमंग खरपूस लागते. अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील. तर या पिठापासून तुम्ही नुसती भाकरीच नाही तर पराठा, थालीपीठ, धिरडे किंवा आपण कोथिंबीर वडी बनवतो त्यामध्ये सुद्धा बेसनाऐवजी घालू शकता. तर सर्वात आधी आपण सगळ्या साहित्याचं प्रमाण कसं घेतलंय ते पाहूया. अर्धा किलो ज्वारी, पाव किलो नाचणी, पाव किलो मका घेतलाय, पाव किलो राजगिरा, 125 ग्रॅम हरभऱ्याची डाळ म्हणजेच चना डाळ घेतली आहे आणि 125 ग्रॅमच हिरवे मूग घेतले आहेत. तर ही सगळी धान्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्वारीमध्ये भरपूर पौष्टिक घटक असतात आणि यामध्ये फायबर्सही भरपूर असतात, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. नाचणीला बरेच जण नागली किंवा रागीसुद्धा म्हणतात, तर तुमच्या भागात याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये आयर्न आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे महिलांसाठी व मुलांसाठी नाचणीचे अनेक फायदे आहेत. मक्यामध्ये सुद्धा फायबर्स खूप असतात आणि याने भाकरीला चवसुद्धा खूप छान येते. राजगिरा पण शरीरासाठी खूप चांगला आहे, यामध्ये आयर्न आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. चना डाळीमध्ये सुद्धा प्रोटीन भरपूर असतात आणि यामुळे भाकरी खायला सुद्धा खूप खमंग लागते. हिरव्या मुगामध्ये पण भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आणि फायबर्स असतात. थोडीशी मेथी पण घालायची आहे. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी किंवा डायबिटीज लोकांना मेथी खायला सांगतात, तर यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, पण मेथी आपल्याला थोडीशीच घालायची आहे. सध्या उन्हाळा आहे त्यामुळे मी यामध्ये बाजरी वापरलेली नाही. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात तुम्ही बाजरीचा सुद्धा वापर करू शकता. ही सगळी धान्य आता एकत्र करून घेऊया आणि गिरणीतून याचं पीठ दळून आणायचंय. तर आपण ज्वारीच्या भाकरीसाठी जसं पीठ दळून आणतो त्याप्रमाणेच हे पीठ दळून आणायचंय. तर पीठ मी आता इथे दळून आणलेलं आहे. यातून भाकरी करण्यासाठी पीठ काढून घेऊया आणि वरून लावण्यासाठी मी थोडंसं बाजूला काढून ठेवते. थोडंसं मीठ घालायचंय आणि आता पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. तर हे पीठ भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा. गरम पाण्यामुळे हे पीठ थोडंसं फुलून येतं आणि मग नरमसुद्धा होतं आणि आपल्याला भाकरी थापायला मग सोपं जातं. पीठ मऊ झाल्याने भाकरी कडेने चिरतसुद्धा नाही. आता 3 ते 4 मिनिट या पिठाला चांगलं मळून घेऊया. हाताच्या तळव्याने असं दाबून दाबून मळून घ्यायचंय.
तर आता इथे मी पिठाला व्यवस्थित मळून घेतलंय. एक गोळा काढून घेऊया. मी घरी अगदी छोट्या छोट्याच भाकरी करत असते, म्हणजे मग घरातील मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. खाली थोडंसं पीठ घालायचं आणि बोटाच्या साहाय्याने ही भाकरी थापून घ्यायची. भाकरी पुढे सरकत नसेल तर उचलून घ्यायची आणि खाली परत थोडंसं पीठ घालायचं, म्हणजे अगदी भाकरी भरभर पुढे सरकते, मोठी होते. थोडीशी मोठी झाली की मग मात्र आपला जो पूर्ण हात असतो त्याने याला अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचं. तर इतकी पातळ मी ठेवलेली आहे. आणखी एक अशाच पद्धतीने थापून घेऊया. गोळा घ्यायचा, खाली पीठ घालायचं आणि बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं. थोडीशी मोठी झाली की पूर्ण हाताने याला असं गोल गोल फिरवायचं. तर इतकी पातळ मी ठेवलेली आहे. आपण पीठ छान मळून घेतलं होतं, त्यामुळे कडेने अजिबात याला चिरा गेलेल्या नाहीत. तवा आपण मी चांगला गरम करून घेतलाय, तर यावर अलगद हाताने ही भाकरी घालायची आणि लगेच पाणी लावायचं. गॅस मी आता मीडियमवर ठेवला आहे. वरून थोडीशी कोरडी झाली की मग पलटून घ्यायची. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झालेली आहे. तव्यावरून काढून आता गॅसवर घालूया आणि छान शेकून घ्यायची. पहिल्यांदा तव्याच्या बाजूने शेकून घ्यायची आणि नंतर पलटून घ्यायची. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे. अशी गरमागरम भाकरी खायला खूप भारी लागते. multigrain bhakri खातोय हे खाताना लक्षात सुद्धा येत नाही, इतकी मस्त लागते. तर एकदम पातळ झालेली आहे. आपण गव्हाचा फुलका जसा बनवतो त्याप्रमाणेच दिसतीये. दुसरी पण आता तव्यावर घालूया. लगेच पाणी लावायचंय आणि गॅस मीडियमवर करायचा आहे. वरून थोडीशी कोरडी झाली की मग पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने भाजून झाली की तव्यावरून काढून गॅसवर ठेवायची आणि दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची. तर ही दुसरी भाकरीसुद्धा मस्त फुगली आहे आणि एकदम गोल गरगरीत दिसतीये. अशा भाकऱ्या अगदी आपण गव्हाचे फुलके बनवतो त्याप्रमाणेच दिसतात आणि खायलाही एकदम मस्त लागतात आणि पाहिजे तितक्या पातळ तयार होतात. आता ही तिसरी भाकरी मी थोडीशी मोठी बनवली आहे, तर तुम्ही पाहिजे त्या आकारात आणि पाहिजे तेवढी ही पातळ थापून घेऊ शकता. अशी गरमागरम इतकी पातळ फुगलेली भाकरी तुम्ही मुलांना दिली तर त्यांना लक्षात सुद्धा येणार नाही. तर एक हेल्दी ऑप्शन म्हणून ही भाकरी सगळ्यांनीच खायला हवी. यामधून सर्व प्रकारची धान्ये खाल्ली जातात. तर अशी ही multigrain bhakri अवश्य बनवा, घरात सगळ्यांना नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. आणि केल्यानंतर कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.